पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. वारीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. हो. आव अंगणात माझ्या झाड आहे पारिजातकाचं, अंगणात माझ्या झाड आहे पारिजातकाचं, आणि मी नाही पाहुणी घरात, मी नाही पाहुणी घरात. शेजारणी येतील फुलं वेचायला ग, मला नाही मिळेल पूजेला. शेजारणी येतील फुलं वेचायला ग, मला नाही मिळेल पूजेला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. हो. आओ सण वर्षाचा आखाडी आला, सण वर्षाचा आखाडी आला, मुलगी माझी येणार माहेराला, मुलगी माझी येणार माहेराला. अन जावाई येतील घेण्याला ग, मला नाही मिळेल मिरवायला. जावाई येतील घेण्याला ग, मला नाही मिळेल मिरवायला. जावाई येतील घेण्याला ग, मला नाही मिळेल मिरवायला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. हो हो हो. आओ पंढरीला कशी येऊ आषाढाच्या पावसाची धार, पंढरीला कशी येऊ आषाढाच्या पावसाची धार, आणि रस्ता असणार ओला फार, रस्ता असणार ओला फार, आणि चिखल लागेल पायाला, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. पंढरीला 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 हो येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 हो येऊ कशी कशी मी वारीला. हो. एका जनार्दनी ऐशा बाया, एका जनार्दनी ऐशा बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. आणि पंढरीला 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 ग येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 हो येऊ कशी कशी मी वारीला. पंढरीला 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 हो येऊ कशी कशी मी वारीला.